नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. सहारा व जयसेवा लोकसंचालित साधन केंद्रांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सालेकसा तालुक्यातील सहारा लोकसंचालित साधन केंद्र CMRC Saleksa आणि जयसेवा लोकसंचालित साधन केंद्र CMRC Pipariya यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता श्री अर्धनारीश्वर शिवांगण मंगल भवन, हलबीटोला, सालेकसा येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. उद्घाटन व अध्यक्षस्थान. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य माननीय सौ चित्राताई वाघ यांच्या हस्ते झाले. सभेचे अध्यक्षस्थान सहारा लोकसंचालित साधन केंद्राचे अध्यक्ष कोसल्या संजय कठाने आणि जयसेवा लोकसंचालित साधन केंद्राच्या अध्यक्षा सौ वंदना उईके यांनी भूषविले. प्रमुख मार्गदर्शक. यावेळी प्रमुख मार्गदर्शनासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय सौ सविताताई संजयजी पुराम, माननीय श्री राजू डुंगरे, विभागीय सहसंचालक, MAVIM Nagpur विभाग, माननीय श्री अमित गाले, विभागीय उद्योग व प्रशिक्षण सल्लागार, MAVIM Nagpur विभाग, माननीय श्रीमती संगीता भोंगाडे, वरिष्ठ जिल्हा व्यवस्थापक, MAVIM Gondia, माननीय सौ शालिनीताई राजेंद्र बडोले, सामाजिक कार्यकर्त्या, माननीय डॉक्टर राजेंद्र बडोले, सामाजिक कार्यकर्ते, माननीय निर्दोष साखरे, सामाजिक कार्यकर्ते. उपस्थित मान्यवर व सदस्य. या कार्यक्रमाला माननीय शालू साखरे, CMRC व्यवस्थापक, सौ भूमिता पटले, CMRC लेखापाल, सौ छाया मोडघरे, सौ अर्चना कटरे, श्री झनक तुरकर, LDC, Shri Rajesh Bopche, सौ रेखा डोगरे, सौ अलका बनसोड यांच्यासह महिलांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. कार्यक्रमाचा आढावा. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सौ सुधा कोकाटे, सचिव, जयसेवा लोकसंचालित साधन केंद्र यांनी केले. यावेळी वार्षिक अहवालाचे वाचन करण्यात आले. तसेच आगामी वर्षासाठीच्या विविध योजनांवर चर्चा झाली. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनातून महिला आर्थिक विकास, स्वावलंबन आणि ग्रामविकासामध्ये CMRCच्या कार्याची महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित केली. महिला बचत गटांना अधिक बळकटी देण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी वापर करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. समारोप. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुखदेश्वरी मोहनलाल रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ भूमिता पटले यांनी मान्यवरांचे मानले. आपण ही बातमी आणखी कोणत्याही प्रकारे संपादित करू इच्छिता?